ट्रेडिंग अकाउंट म्हणजे हे तुमचं एक ट्रान्झॅक्शन प्लॅटफॉर्म आहे. म्हणजे शेअर खरेदी किंवा विक्री करण्यासाठी तुम्हाला जे ट्रेडिंग अकाउंट वापरावंच लागणार आहे. जसं ए टी एम कार्डवरून आपण पैसे काढतो आणि जमा करतो, त्यासाठी आपल्याला बँकेत अकाउंट वाप बँकेत अकाउंट असणं गरजेचं आहे. तसंच शेअर आणि विकणे आणि खरेदी करण्यासाठी ट्रेडिंग अकाउंट वापरणे गरजेचे आहे. म्हणजे ट्रेडिंग अकाउंट काय करतं, तर ट्रेडिंग अकाउंट आपल्याला शेअर खरेदी आणि विक्रीत मदत करते. तर Demat account आपल्याला काय कर Demat account आपल्याला शेअर साठवण्यासाठी मदत करते. उदाहरणार्थ तुम्ही रिलायन्सचे दहा शेअर विकत घेतले, तर हे विकत घेण्यासाठी ज्या प्लॅटफॉर्मची आवश्यकता आहे ती आहे ट्रेडिंग अकाउंट. आणि ते दहा शेअर तुम्हाला जमा करायचे आहेत, म्हणजे साठवून ठेवायचे, ते कुठे ठेवणार तुम्ही? Demat अकाउंटमध्ये ठेवणार. हे आपल्याला कुठं अकाउंट, दोन्ही अकाउंट आपल्याला कुठं भेटणार आहेत, तर हे भेटणार आहे demat account. Demat account broker through किंवा बँकेकडून आपण जिथं झिरोधा, ॲपस्टॉक, एंजल वन आणि फाईव्ह पैसा यासारखे ब्रोकर आहेत, यांच्याकडं आपण अकाउंट काढून हा व्यवहार करू शकतो.